विहिरीच्या कठड्यास मोटरसायकल धडकून मोटरसायकलसह विहिरीत पडून एकाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला आहे. या प्रकरणी मयत अमित शामराव नाईक वय सत्तावीस राहणार कवठे महांकाळ यांच्यावर कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सागर रामू ढवळेश्वर वय बावीस राहणार पंडेगाव रोड खिळेगाव तालुका अथणी हे जखमी झाले आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित आरोपी मयत अमित नाईक आणि जखमी सागर ढवळेश्वर असे दोघे नऊ एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास के ए एकाहत्तर ई शून्य तीन एकोणतीस ह्या त्याच्या ताब्यातील मोटरसायकलवरून तानंग फाटा ते कुपवाड रोडनं वेगाने निघाले असता वळणावर संशयित आरोपी मयत अमित नाईक यांचा मोटरसायकलवरील ताबा सुटून तानंगगावचे पूर्वेस रस्त्याकडेच असलेल्या पोद्दार यांच्या विहिरीच्या कठड्यास मोटरसायकलचे पुढील चाक आदळून अपघात झाला. या अपघातात दोघे मोटरसायकलसह विहिरीत पडून स्वतः संशयित अमित नाईक हे गंभीर जखमी होऊन स्वतःच्या मृत्यूस कारणीभूत झाले आहे आणि मोटरसायकलवर मागे बसलेला सागर यांना जखमी केले आहे. म्हणून जखमी सागर यांचे भाऊ राकेश रामू ढवळेश्वर वय चोवीस राहणार पंडेगाव रोड खिळेगाव तालुका अथणी यांनी Kupwad M I D C police ठाण्यात फिर्याद दिली असून मयत अमित नाईक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.